नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, खरीप आणि रब्बी हंगामातील शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे कांदा. इकडं नाशिक जिल्हा देशाची 80% कांद्याची गरज भागवतो. 1 जूनपासून कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा दिसून आली होती. यासोबतच शेतकऱ्याला सध्या जे काय सामोरं जावं लागते ते कधी निसर्गाच्या लहरीपणाशी तर कधी चढत्या उतरत्या बाजारभावाशी. मे महिन्यात सुरू झालेला अवकाळी पाऊस आणि यानं केलेल्या कांद्या पिकाचं नुकसान याने शेतकरी पुरता हैराण झालेला आहे. कांदा आहे त्या स्थितीत शेतकऱ्यांनी बाजारात आणला आहे. परिणामी मागच्या आठवड्यामध्ये कांद्याची आवक ही वाढून गेलेली आहे आणि जवळपास आपण जर पाहिलं असेल तर 2500 रुपयावरती गेलेला जो काय बाजारभाव आहे तो आपल्याला 2300 ते 2400 रुपयावर त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता क्विंटल पाठीमागे जवळपास 100 रुपयाची घसरण त्या ठिकाणी झालेली आहे. तरी सरासरी जे काय बाजारभाव आहे ते कांद्याचे 1000 ते 1800 रुपयाच्या दरम्यान अजूनही त्या ठिकाणी टिकून आहे. याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो तो म्हणजे जून एंडिंगपर्यंत कांद्याचे बाजारभाव 30 रुपयाचा दर त्या ठिकाणी पार करू शकतात का? नाफेड कांद्याची खरेदी नेमकी कधी सुरू करणार? कांद्याला बाजारभाव अजून वाढणार की घटणार? याबाबत आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
आज जर का आपण पाहिलं तर सोलापूर, मुंबई, नाशिक, संगमनेर, चांदवड, पिंपळगाव, लासलगाव या बाजार समितीत नंबर 1च्या कांद्याला 19 रुपये ते 24 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मागील 2 आठवड्यापासून कांद्याची आवक कमी झाली आहे आणि त्यातल्या त्यात क्वालिटी कांदा जो काय आहे त्याची तर आवक अतिशय कमी आहे. आता यामुळे गुणवत्तापूर्ण जे काही कांदा आहे त्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेला आहे. यासोबतच आपण जर का पाहिलं तर कांद्याचे बाजारभाव मागील 2-3 दिवसापासून आवक जास्त झाल्याने 100 ते 150 रुपयांनी त्या ठिकाणी घसरलेला आहे. पण यातून सुद्धा कांद्याचे दर हे 30 जूनपर्यंत कसे राहू शकतात, नेमके बाजारभावाचे गणित जून अखेरपर्यंत कसं असू शकतं हे आपण त्या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता नेमकं झाले काय की यंदाच्या कांद्याच्या उत्पादनात तब्बल 63% त्या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि जवळपास जे काय कांदा लागवडीचं क्षेत्र आहे ते 2.5 लाख हेक्टरपर्यंत त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि मे महिन्यात पावसामुळे त्यामधील सुमारे 5% कांदा क्षेत्र हे त्या ठिकाणी खराब झालेलं आहे. त्यामुळं जो काही कांदा आता हा त्या मार्केटमध्ये येणार आहे तो या क्षेत्रामधून जर आला तर तो त्या ठिकाणी आहे त्या अवस्थेमध्ये येणार आहे आणि येणार असल्यामुळं कांद्याची आवक ही त्या ठिकाणी कमी होणार आहे. आणि तसंही बाजारभाव अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार कांद्याची आवक जून महिन्यामध्ये कमी राहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे येत्या 30 जूनपर्यंत कांदा बाजारभावामध्ये तेजी येण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. यातील जी काय दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे केंद्र सरकारने किंमत स्थिरता निधी योजनेअंतर्गत 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची एक गोष्ट त्या ठिकाणी आधीच जाहीर केली आहे. आता या खरेदीसाठी नाफेड आणि NCCF या दोन संस्थांच्या माध्यमातून जवळजवळ 14 संस्था त्यांना त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आणि तसंच NCCF आणि नाफेड यांच्यामार्फत विविध कार्यकारी सोसायटी यांना देखील कांदा खरेदी करणार असल्याची माहिती त्या ठिकाणी आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत आहे. आता याच पार्श्वभूमीवरती एकट्या नाशिक जिल्ह्यामधून जवळजवळ 1.5 लाख मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे. आता याच खरेदीसाठी शेतकऱ्यांची नावनोंदणी देखील त्या ठिकाणी सुरू झाली आहे. आपण जर का दोन्ही संस्थांची वेबसाईट जर का चेक जर केली तर आपल्याला नावनोंदणीसाठी टॅब ओपन आहे असं त्या ठिकाणी दिसेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नावनोंदणी कशी करायची याबाबत जर व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट करून आम्हाला त्या ठिकाणी नक्की सांगा, आम्ही तो व्हिडिओ बनवण्याचा त्या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू. शेतकरी आता या खरेदीमध्ये नेमके बाजारभाव त्या ठिकाणी काय मिळू शकतात असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रचंड संभ्रम आहे. यासोबतच खरेदी कधी सुरू होणार आहे याबाबत देखील त्या ठिकाणी उत्सुकता शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. परंतु ही खरेदी जेव्हा कधी सुरू होईल तर त्यावेळेस शेतकऱ्यांना 3000 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळावा अशी त्या ठिकाणी शेतकरी संघटनांच्या माध्यमातून मागणी त्या ठिकाणी जोर धरताना दिसत आहे. तर शेतकऱ्याला जर 3000 रुपये एवढा भाव जर मिळाला तर त्याचा थेट परिणाम मुख्य बाजार समितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. परिणामी कांद्याचे भाव वाढण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता भाववाढीसाठी घटक कारणीभूत आहे तो म्हणजे कांदा जी कांदा साठवणूक. तसं जर पाहिलं तर गेलं तर जवळपास 1800 रुपये प्रति क्विंटल एवढा लागवडीसाठी त्या ठिकाणी खर्च येतो. परंतु गेल्या काही महिन्यापासून कांद्याचे बाजारभाव ते 1000 ते 1100 रुपयाच्या दरम्यान होते आणि याच काळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कांद्याची साठवणूक केली आहे. परंतु हा जो चाळी साठवलेला जो काही कांदा आहे तो शेतकरी अजून 2 ते 3 महिने बाहेर काढणार नाही, कारण की आता चालू आहे मान्सून. मग जर कांदा जर बाहेर काढला तर तो खराब होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, पाऊस भिजण्याची शक्यता आहे. तर मग त्यामुळं अजून 2 ते 3 महिने तरी शेतकरी हा कांदा त्या ठिकाणी बाजारात आणणार नाही आणि यामुळे बाजारामध्ये देखील कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो आणि याच दरम्यान कांद्याचे बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी वाढलेले पाहायला मिळू शकतात. आता कांदा आवक अजूनही 10 ते 15 दिवस जर कमी राहिली, त्यातल्या त्यात जर क्वालिटी कांदा बाजारात जर आला नाही तर कांद्याचे दर हे 30 जूनपर्यंत वाढण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. ही कांदा बाजारभाव अभ्यासाकडून त्या ठिकाणी ही अशी शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवलेला आहे त्यांनी बाजारभाव पाहून योग्य तो निर्णय घेणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला कांदा विकून नफाच होईल ह्या दृष्टीने प्रयत्न करणं तुम्हाला अतिशय आवश्यक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत.